तर नमस्कार मित्रांनो, तर आज आलोय मासे पकडून पार्टी करण्यासाठी. बरेचसे मित्रमंडळी आहे मित्रांनो आज, बाकी पुढे गेलेत, आम्ही पाठीमागून चाललोय. इकडं ऑलराऊंड राजेचं गाव आहे मित्रांनो, इकडं दिसतंय, इकडं स्पॉट आहे आपल्याला मासे पकडण्यासाठी. बघू आज आपल्याला कोणकोणते मासे मिळतात. मिळाले की आपण झणझणीत अशी पार्टी बनवू. मासे नाही मिळाले तर मग लगेच चिकन पार्टी करू. चला आजचा व्हिडिओ एन्जॉय करा. मित्रांनो, ऊन पण भरपूर लागतंय आणि हातामध्ये आहे ना या गोणीमध्ये मासे पकडण्यासाठी जाळ आहे आपल्या. 4 बोटी आणि 5 बोटी अशा प्रकारचे 2 जाळे आहेत आपल्याकडे. आता आलोय स्पॉट जवळ, बघू आपल्याला मासे मिळतात का.
खेकडे बिकडे करा.
तर आपल्याला एवढे मासे मिळाले आहेत आज. इकडं आकाश बाबा आचारी आपले, मस्त साईज आहे तिलापी. राजू आचारी कांदा कापताना. या 3 माशांचा आपण मस्तपैकी फ्राय बनवणार आहे दगडावर. घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला, एव्हरेस्ट, हळद आणि मिरची मिक्स मध्ये.
अजून टाक ना.
काय टेन्शन नाही, चल तू आहे रे डुकीन पक.
बनून राहिलं इथं.
गरम लागत लय आता. आता चांगली खायची बात झाली रे.
आपला जो कांदा आहे ना, आपण आकाशने बिना तेलातच भाजून घेतले. आकाश उस्ताद आहे आपला रेसिपी बनवायला. आता त्यामध्ये तेल चाललंय.
एव्हरेस्ट मसाला टाक, कांदा, लसूण, घरगुती बनवलेला मसाला.
मीठ टाकले आता.
नंतर
मिरची आणि हळद. केळीचं पान आणले, त्यामध्ये आहे ना मासा ठेवले.
बांधाय नाही काय?
त्यालाच मासा चिपकून राहिलाय. तर आपला मासा इकडे घेतले. आता खाऊन टेस्ट बघू बरं कशी आहे. जबरदस्त टेस्ट आहे मित्रांनो, एकदा नक्की ट्राय करा दगडावरचा फ्राय मासा. आता जस्ट मासे मिक्स केले, इकडे शूट घ्यायला गेलो होतो त्यामुळं. हा जो उरलेला मसाला आहे ना, आता हा नंतरून उकळ्यावरती टाकणार आहे आकाश.
उकळेवरती टाक.
आलं लसूण पेस्ट आणि तशीच खाऊन घेतली, त्यामुळे आपल्याला याच्यात माशामध्ये टाकायला भेटलीच नाही.
आता यामध्ये पाणी टाकतोय माशामध्ये. आता कोथिंबीर मिक्स करू आपण.
डायरेक्ट थंड झाली.
आता आकाशने वरतून मसाला टाकलाय.
थांब ना, चुली उठू. चुली उठून अंडा आपण.
रोहित कडून आणलेला हा पीस आहे मित्रांनो तिकडून. त्याची टेस्ट बघू आपण कशी आहे. रोहित, कशी आहे टेस्ट?
बरोबर आहे.
आता यामध्ये निंबू टाकू राहिले आकाश. एकदम युनिक रेसिपी आहे मित्रांनो. इकडं फ्राय केलेला आपला मांस आहे आणि इकडं आपलं कालवण पण रेडी झाले आणि इकडं भात आहे. तर आता आपण जेवण करायला बसू. आकाश, आपल्या माशाची टेस्ट चांगली कशी आहे?
मस्त आहे एकदम.
त्या मित्रांनो, जेवण करायला आता. तर अशा प्रकारे आपली मित्रांनो जबरदस्त अशी पार्टी झाली. तर आजचा व्हिडिओ इथं संपवतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.